शिक्षक वडील सकाळी शाळेवर आणि आई भांडी धुण्याकरिता घराच्या मागे गेली होती. घरात फक्त 17 वर्षीय मुलगी श्रावणी होती. आणि सकाळी पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. श्रावणी प्रकाश गोरुले असे मयत तरुणीचे नाव आहे. ही घटना अशी की बाडगाव येथील प्रकाश गोरुले हे सरंबवाडी येथील माध्यमिक शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांची मुलगी श्रावणी ही देखील त्याच शाळेत 10वीच्या वर्गात शिकत होती. 2019 पासून श्रावणीला डोकेदुखीचा त्रास होता, त्यामुळे तिच्यावर किरकोळ उपचार सुरू होते. 1 जानेवारीला CT scan व MRI रिपोर्टनुसार डॉक्टरांनी गोळ्या बदलून दिल्या तरी तिची डोकेदुखी कमी झालेली नव्हती. मनसोपचार तज्ज्ञांकडूनही उपचार केले, परंतु त्यांच्या औषधोपचारानेही काही फरक न पडल्यामुळे 15 जानेवारी सोमवारी सकाळी वडील शाळेला आणि आई भांडी धुण्याकरिता घराच्या पाठीमागे गेले असताना तिने 11:30च्या सुमारास राहत्या घरातील छताला हुकला दोरीने गळफास लावून घेतला. आई घरात आल्यानंतर ही घटना उघडकीस आली. आजूबाजूच्या नागरिकांनी तिला तातडीने येथील उपजिल्हा रुग्णालयात आणले, मात्र उपचारापूर्वीच तिची प्राणज्योत मालवली. वडील प्रकाश गोरुले यांच्या फिर्यादीवरून गडहिंग्लज पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली आहे.